एका तरुणाकडून सातत्यानं होत असलेल्या या त्रासाला कंटाळून एका अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे सोलापुरात ही घटना घडली आहे वेणुगोपाळ बिटकर आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय एक जानेवारी रोजी सोलापुरातील एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे एका तरुणाच्या त्रासाला कंटाळून या पीडित मुलीने आपलं जीवन संपवलंय वारंवार तिच्या पाठीमागे जाणे तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे त्याने अल्पवयीन मुलीला त्रास दिला होता एके दिवशी या तरुणाने मुलीला प्रपोज केलं हा संपूर्ण प्रकार मुलीनं घरी सांगितल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी मोलाला समज दिली होती मात्र त्यानंतर देखील त्याने त्रास देणं सुरूच ठेवलं होतं याच त्रासाला कंटाळून आपल्या मुलीने आत्महत्या केल्याचं समजतं या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली त्यानंतर वडिलांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी वेणुगोपाळ विटकर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय तसेच विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कलम बारा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला या घटनेनंतर पालकांनी आणि नागरिकांनी संत a tei.